सध्याच्या युगामध्ये युवतींना विविध कौशल्यांचं प्रशिक्षण देऊन समाजामध्ये पाठवल्यास त्या सक्षम बनतील आणि विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करतील, असं मत भारतीय जैन संघटनेचे राष्ट्रीय प्रशिक्षक रत्नाकर महाजन यांनी व्यक्त केलं. हेरले इथं आयोजित युवती सक्षमीकरण शिबिरात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या भारतीय जैन संघटनेच्या वतीनं आणि चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर, मुनी सुव्रत नाथ तीर्थंकर जैन मंदिर, वीर सेवा दल आणि वीर महिला मंडळाच्या संयुक्त विद्यमानं दोन दिवसीय युवती सक्षमीकरण शिबिर पार पडलं. या शिबिराचं उद्घाटन भारतीय जैन संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य अभिनंदन खोत, राष्ट्रीय प्रशिक्षक रत्नाकर महाजन, प्रशिक्षक रमेश पाटील, अमोल पाटील, ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश चौगुले, अनिल अलमान यांच्या हस्ते झालं. सध्याच्या युगामध्ये युवतींना विविध कौशल्यांचं प्रशिक्षण दिल्यास निश्चितच त्या सक्षम आणि स्वावलंबी बनतील. जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर योग्य प्रशिक्षण मिळणं महत्त्वाचं आहे, असं राष्ट्रीय प्रशिक्षक रत्नाकर महाजन म्हणाले. तर कर्मवीर पतसंस्थेचे उपाध्यक्ष अमोल पाटील, संघटनेचे तालुका सदस्य बिपिन अलमान, शाखा अध्यक्ष विशाल परमाज यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी बाळगोंडा पाटील, संजय पाटील, गुंडू पाटील, प्रतिभा परमाज, वैशाली पाटील, शिरीष अलमान, अभिजित पाटील, उदय पाटील यांच्यासह पालक उपस्थित होते.